हे बघा मित्रांनो, तर फायनली गाडी धुवून झालेली आहे आपली, एकदम चकाचक. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे गाडी सजवली. तर काका हे बघा, युवराजचे पप्पा यांनी पण गाडी सजवण्यात मदत केली. भावांनो, आई शपथ खोटं नाही बोलत, एवढी खतरनाक पब्लिक रिॲक्शन भेटते ना गाडीला. नाद गाडी सजवली नाद. हे बघा, तुम्हाला दाखवतो. त्या चॅनलची सुरुवात पण 1 जानेवारी 2024 पासून झाली. तर मित्रांनो, लोकेशन गेलं तर काय उपयोग होणार नाही. आम्ही भाऊ धन्यवाद. चला आशिष दादा, बदला तुमचा मोबाईल खेळणं. चला आता आता जायचं आपल्याला केक आणायला. आजचा केक एकदम स्पेशल आहे. आज आपली माऊ पूर्ण नवरीसारखी नटवली. तर हाय मित्रांनो, गुड मॉर्निंग. स्वागत आहे तुमच्या आपल्या Chetan Vlog मध्ये. आणि मित्रांनो, आज आहे 1 तारीख, 1 जानेवारी, म्हणजे तुम्हाला माहिती आहे आजचा स्पेशल vlog असणार आहे मित्रांनो, कारण आज आपल्या माऊचा वाढदिवस आहे. मित्रांनो, आज आपल्या माऊचा वाढदिवस, आपल्याला एकदम थाटामाटात सेलिब्रेशन करायचं आहे. माऊ म्हणजे तुम्हाला माहिती आहे कोण माऊ म्हणजे, थांबा तुम्हाला दाखवतो. सी this guys, so ये है अपने 1 2 3. हे बघा मित्रांनो, आपले माऊ इथं लावले. मित्रांनो, मी काल गाडी खाली करून आलो, मागच्या vlog जर तुम्ही बघितलं असेल, पण मी लेट झालो, त्याच्यामुळे मी खूप थकलेलो होतो, vlog एंड करायचं विसरून गेलो. तर मित्रांनो, आज आपल्या माऊचा वाढदिवस आहे, तर फर्स्ट टाइम म्हणजे तो उठल्या उठल्या आज आपली गाडी पहिले सगळ्यात पहिले तर धुवून काढू, मग बाकीच्या आज ज्या ज्या ॲक्टिव्हिटीज होणार आहे तुम्ही तर बघणारच आहे. आज vlogमध्ये पूर्ण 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 सगळं काही दाखवणार आहे मी. तर हा vlog तुम्ही नक्की बघा, कमेंट करा, लाईक करा, शेअर करा. तो सी this guys, बघू शकता तुम्ही की आपली गाडी अशा प्रकारे घाण झाली आहे. तर पहिलं आज बर्थडे क्वीनला आंघोळ घालून घेऊ. असं चुटके वाजवले का डायरेक्ट गाडी तुम्हाला वॉश दिसली पाहिजे, असं करू आज असं. हा तर बघा मित्रांनो, तेजस आणि आदित्य दोघं जण मला हेल्प करू राहिले गाडी धुवायला. आता गाडी बघा अशी दिसतीये. आता 1 2 3 गो. हे बघा मित्रांनो, तर फायनली गाडी धुवून झालेली आहे आपली, एकदम चकाचक. हे बघा, तुम्हाला सगळ्या साईडने दाखवतो. पहिले गाडी खराब होती, आता बघा इथं बघा किती पाणी पाणी झालं, बट काय अडचण नाही, कुठं लोक तर आपलंच घर आहे. तर फायनली अशा प्रकारे पूर्ण गाडी धुवून झालेली आहे. तर बघा मित्रांनो, मस्तपैकी आवरलंय सकाळ सकाळी. हे बघा सूट बूट वॉच एकदम. तुमचा भाऊ बघा कसा रेडी दिसतो, गॉगल बिगल लावून आहे आज. आपली माऊचा बर्थडे आज, त्याच्यामुळं जर चालक मालक स्वतः जरा वजनात दिसला पाहिजे. बघा आवरलंय, तर चला निघूया आता गाडी सजवायला. सोबत गाडी सजवायला चाललाय आता आदित्य. तेजसला पण फोन केलाय, तेजस गावात आहे. आणि मित्रांनो, आज आपला मित्र युवराज, तोच आपल्याला गाडी सजवून देणार आहे. तर बघू, तुम्हाला दाखवतो मी आपला फायनल रिझल्ट गाडी सजवल्यानंतर कशी दिसते ते.
तर चलो देखते अभी. युवराज सोबत आलतो आपल्या गाडीचं जे डेकोरेशनचं सामान घ्यायचं होतं, ते डेकोरेशनचं सामान फुगे वगैरे घेतले. आता तुम्हाला याचा रिझल्ट दाखवतो. हे बघा, युवराजचे फादर आहेत, ते आपली गाडी आज डेकोरेट करणार आहे. तुम्हाला दाखवतो आज आपली गाडी डेकोरेट कशी होते. डेकोरेशनचं सामान घेतलंय. त्याच्यानंतर बघा आता हा बुक घेतलाय, त्याच्यानंतर हे असला हार एक घेतलाय. आता एवढं झाल्यानंतर गाडी जाऊ आता सजवायला. आपली गाडी लावलेली युवराजच्या घरी, तोपर्यंत युवराजचे पप्पा गाडी सजवायला स्टार्ट करतील. बाकी बघा युवराज बघतोय गुलाबाचे फुलं वगैरे लावून आज आपली गाडी एकदम चकाचक दिसली पाहिजे. तर बघा मित्रांनो, अशा प्रकारे गाडी सजवली. तर thank you from युवराज. युवराजचा आज गाडी सजवली युवराजने. बाकी या हा एक होता, काय रे तो नाव?
चैतन्य.
हा माझाच नाव करी आहे. आणि तो दुसरा कुठे गेला? तर काका हे बघा, युवराजचे पप्पा यांनी पण गाडी सजवण्यात मदत केली, धन्यवाद तुमचं पण. बाकी बघा मित्रांनो, गाडी कशी सजवली तुम्हाला पूर्ण दाखवलं तो. हे बघा बुके वगैरे, तरी हार नाही टाकलेलं मित्रांनो, हार अजून बाकी आहे टाकायचा, कारण हार सुकून जाईल. बाकी बघा इथं फुगे वगैरे लावले, बुके, जाळी आणि गुलाबाचे फुलं वगैरे. बघा मित्रांनो गाडी कशी दिसते आपली नाद. तुम्हाला पूर्ण व्ह्यू देतो मित्रांनो मागून पुढून. हे बघा कशी गाडी सजवली, मागं पण फुगे वगैरे लावले. इथं एक फुगा होता पण तो फुटून गेला, ते दोनच फुगे राहिलेत. घरी गेल्यावर आता काय फुगे किती वेळ टिकणार आहे तरी. बट बाकी बघा मित्रांनो गाडी कशी सजवली. हे बघा आतमध्ये एक हार पण आणलेला होता आणि फुलं जाळी वगैरे बाकी जे राहिलंय ते ठेवून दिलं. बाकी बघू शकता मित्रांनो तुम्ही गाडी कशी सजली आपली, एक नंबर. तर गाडी सजून झाली भावांनो. आता बघा आशिषकडे आलतो, आशिष आता फोटोशूटचं नियोजन आहे.
एकच नंबर सजवली.
आता तू आहे ना लवकर मी घरी जातो, आवरतो, तू कॅमेरा ते घेऊन ये लवकर. हा भावांनो, आई शपथ खोटं नाही बोलत, एवढी खतरनाक पब्लिक रिॲक्शन भेटते ना गाडीला. नाद गाडी सजवली नाद. हे बघा तुम्हाला दाखवतो गाडी डायरेक्ट प्रॉपर आहे बघा, गुलाबाचे फुलं वगैरे बुके, एक नंबर गाडी दिसते. बाकी तुमचा भाऊ अजून रेडी होणार आहे, कपडे वगैरे चेंज करून मग केक घ्यायला परत यायचंय गावात. फायनली बघा तुमचा भाऊ रेडी झालाय. हे बघा कपडे वगैरे चेंज केले, शूज परत गाड्या नाही घातला आता. तर बघा आता पहिले जाऊन केस सेट वगैरे करून येतो. बाकी देखते हे बघा आपली माऊ तिकडे उभा आहे, नंतर आशिष येतोय, हा फोटोशूटचा प्लॅन आहे. बाकी यश बघा, यशने पण 1 तारखेलाच गाडी घेतली होती, आज यशच्या पण गाडीचा बर्थडे, तर यश पण चाललाय गाडीला हार वगैरे आणायला. तर तू ये जाऊन, मग आपण मी आलो तोपर्यंत केस वगैरे सेट करून. तर लवकर या, केक आणायला जायचं आपल्याला नंतर. बघा मित्रांनो, तुम्हाला जर तुम्ही माझा सगळ्यात पहिला vlog जर बघितला असेल तर त्या vlog पण बघा आपला अमित भाऊ होता, अमित भाऊला घेतलं होतं त्या दिवशी आपण गेलतो गाडी आणायला. आणि बाकी आज आहे आपल्या माऊचा वाढदिवस. तर मित्रांनो आज पण मी अमितकडे चालू आहे केस सेट करायला. म्हणजे आपलं जे ब्लॉगिंग होतं, चॅनल होतं, त्या चॅनलची सुरुवात पण 1 जानेवारी 2024 पासून झाली होती. आणि मित्रांनो आज आपल्या चॅनलचा पण वाढदिवस आहे आणि आपल्या माऊचा पण वाढदिवस आहे, म्हणजे आज दोन दोन गोष्टी आहेत. तर बघा आता अमितकडे आलतो, मस्त आता हिरो बनून जातो अमित, आता डायरेक्ट आपली काय पालट करून टाकणार आहे. अमित किती वेळ आहे मग आता?
ओके ओके, धन्यवाद sir. So see this guys, बघा केस सेट करतोय. इथं आला आशिष कॅमेरा घेऊन, पण तो बघा तक तक करू राहिला, लवकर आवर लवकर आवर. तर मित्रांनो, लोकेशन गेलं तर काय उपयोग होणार नाही. आणि अमित भाऊ बघा आपले केस, त्याला काय म्हणता बरं?
स्ट्रेटनर.
स्ट्रेटनर. <laughs> मला माहित नाही, मागच्या वेळेस केलं ते मित्रांनो व्हिडिओमध्ये, रीलमध्ये जर तुम्ही बघितलं असेल तर केस भारी दिसत होते. म्हटलं आज पण जरा स्पेशल दिसावं म्हणून आज पण अमितकडे आलतो. तर बघा, आणि इथं आशिष येऊन मला तक तक करू राहिला.
अरे पण मग आधीच कटिंग करायला पाहिजे ना तू.
कटिंग केलेली आहे मी, आणि मग आधी सकाळपासून करून ठेवलं, मग त्याचा उपयोग काय होईल? आपल्याला फोटोशूट कधी करायचा आहे मोमेंट?
अरे मग नंतर फक्त पावडर लावून यायचं.
हा, असं कस काय केस सेट बीट. मग मित्रांनो, अमित भाऊने मला रेडी करून दिलं. केस बघा कसं झालेत आणि टिळा विळा लावून मस्त तुमचा भाऊ झालाय रेडी. अमित भाऊ धन्यवाद. चला आशिष दादा, बस झालं तुमचा मोबाईल खेळणं, चला आता मग आता ओके, येऊ का अमित दादा? Bye bye. Okay, तर बघा आपली BMW इथं लावलेली आहे. फायनली आपल्याला ज्या लोकेशनला फोटोशूट करायचा होता त्या लोकेशनवरती पोहोचलो. आणि आपल्याकडे श्रीरामपूरमध्ये लोकेशन म्हणजे श्रीरामपूरची MIDC. बघा आता हार्ट वगैरे घेऊन फोटो आशिष पोस्ट सांगतोय, त्या हिशोबाने पोस्ट देऊ. चला फोटोशूट करूया.
फोटोग्राफर भाऊ.
आमची आपल्याला प्रपोज करताना काढायचा आता.
गँग गँग पण आली पाहिजे ना. आदू आदू तेजस भाऊ.
फोटोशूट संपलाय मित्रांनो आणि आता निघालोय घरी. तर पहिले आता पंपावर जाऊन डिझेल टाकून घेऊ, कारण मागच्या ब्लॉगमध्ये तुम्ही बघितलं असेल तर मी ब्लॉगच एंड केला नव्हता आणि डिझेल पण टाकलेलं नव्हतं. त्याच्यामुळे आता आपल्या गाडीत 3 कांडे डिझेल आहे, बट गाडी घरी जरी असली तरी पण टाकी पॅक करून घेऊ. आणि बाकी तर फोटोशूट संपलाय. आता जायचं आहे आपल्याला केक आणायला. गाडी घरी लावतो, बाकी सगळे मित्र कंपनी जमा झालेत, केक वगैरे घेऊन येतो. मग याच्यानंतर केक कटिंगची सेरेमनी आता सध्या. तर चला निघूया. बघा मित्रांनो, पंपावरती आलोय. आता पहिले टाकी पॅक करून घेऊ. गाडी भरून आहे तर नाही भरू, आपल्या गाडीची टाकी कंटिन्यू पॅक राहते, त्याच्यामुळे म्हटलं आज पहिले डिझेल टाकी पॅक करून घेऊ. तर आलेलोच आहे, तर परत परत चक्कर न मारता म्हटलं आलोय तर मग कामात काम करून घेऊ. टाकी पण पॅक करून घेतोय. बघा टाकी पॅक करून आता याच्यानंतर जायचंय केक आणायला. अजून केक बाकी आणायचा.
बघा मित्रांनो, 2540 रुपयात आपल्या गाडीची टाकी फुल झालेली आहे. 2788, 27 लिटर आणि 88 पॉईंट डिझेल बसलं आपल्या गाडीत. बघा आता आलोय घरी, आपली गाडी तिथं पार्क करून दिली आणि मी नाही गेलो केक आणायला. तेजसन, आदित्य, यश तिघं जण गेलेत केक आणायला. तोपर्यंत आपण घरी गाडीला हार वगैरे लावून ठेवू, मग तेजसन ते केक घेऊन येतील, तर केक वगैरे कट करू. बघा हे आले तिघं जण केक घेऊन. कुठे केक? बघा फ्लॅश वगैरे घेऊन आले. नाईटचा पण फोटो काढायचा. चार्जिंग नसन संपली ना. बघा तुम्हाला केक दाखवतो मित्रांनो, आजचा केक एकदम स्पेशल आहे. थांबा एक मिनिट, खोल रे. बघा 1 2 3 गो. तर बघा मित्रांनो, सी this, आपल्या माऊच्या फोटोचा केक बनवला आपण. बघा मित्रांनो केक कसा वाटतोय कमेंट करून नक्की सांगा. बाकी बघा इथं आशिष आहे, यश आहे, अजून आदित्य पण आहे, तुषार भाऊ आलाय. अजून बरीच पब्लिक यायची बाकी आहे, तर ते आले का मग आपण केक कटिंग वगैरे करू. बाकी केक बघा मित्रांनो, केक मला तर पर्सनली खूप आवडलाय. तुमचं काही म्हणणं आहे तुम्ही कमेंट करून नक्की सांगा. तर बघा मित्रांनो बड्डेची तयारी. बघा तुमचा भाऊ आरसा थोडा खराब आहे त्याच्यामुळे व्यवस्थित दिसत नसेल. बाकी बघा बड्डेची तयारी, शॉर्ट्स वगैरे पहिलेच आणून ठेवलेले होते. काय काय आदित्य?
शॉर्ट आहे सगळे, आपल्यावाली शॉर्ट आहे सगळे.
सगळे शॉर्ट्स होते. <laughs> कोण मी चांगलं दिसत आहे का? हा मग होतो ना. हे बघा, चला काढा.
राहू दे ना आता.
आदित्यकडे हार आहे, बाकी फटाके पण घेतले. आणि आशिष बघा आपला कॅमेरामॅन. Let's go. कुठं जायचं आधी आपल्याला? Let's go. Happy new इयरची रांगोळी काढली बघा, मम्मीने काढली, मेड बाय माय मॉम. तर चला आता केक वगैरे कट करू. हा तर बघा मित्रांनो, आता गाडीला हार वगैरे बांधून घेऊ पहिले. बघा मित्रांनो हार कसा दिसतोय. हार आपण हा बुके पण लावला होता आणि हार बघा, हार आणलाय. तर आज आपली माऊ पूर्ण नवरीसारखी नटवली. तर मित्रांनो खरंच म्हणजे माझी लक्ष्मी एक वर्ष झाले आज आपल्या गाडीला कंप्लीट. एक वर्षामध्ये गाडीने मला भरपूर साथ दिली आणि ह्या गाडीमुळे मला भरपूर असे सक्सेस पण भेटली. इंस्टाग्रामला किंवा यूट्यूबला म्हणजे भरपूर असे फॉलोअर्स पण वाढले आणि बऱ्यापैकी पैसे पण कमवून दिले. त्याच्यामुळे मी आज गाडीला खर्च करताना एक रुपया पण मागं पुढे नाही पाहिला. जेवढा खर्च झाला तेवढा म्हणजे मनमोकळ्या पद्धतीने खर्च केला. जेवढी माझी हौस होती तेवढी तर कंप्लीट केली आहे. बाकी तुम्ही कमेंट करून नक्की सांगा तुम्हाला हा ब्लॉग आवडला की नाही आणि आपली माऊ कशी दिसत होती हे कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आशिषचा बघा फोटोशूट चालू आहे. आशिष बघ कस फोटो आला.
तर नाईटचा फोटो बघा मित्रांनो. बाकी फ्लॅश धरायला आपला तुषार भाऊ हेल्प करतोय आशिषला आणि बाकी मम्मी वगैरे खाली येते. मग मम्मी वगैरे आले का लेडीज लोक सगळे गाडीची पूजा वगैरे करून घेऊ. त्याच्यानंतर आपण आपल्या गाडीचा केक कट करू. मम्मी आणि पप्पा बघा गाडीची पूजा करताय. तर इथं स्वास्तिक वगैरे काढलंय, बाकी पूजा वगैरे करताय. इकडं बघा आशिष फोटोशूट चालू आहे. बाकीची पब्लिक बघा इथं थांबली आहे. अजून यांची गाडीची पूजा वगैरे करून झाली का मग फटाके वगैरे वाजवू आपण. मम्मी त्यांनी तर गाडी पूजली, आता मला पण सांगितलं गाडी पूजायला, मग मी पण आता पूजा करतो. झालं का? तर बघा मित्रांनो, फॅमिली शूट झाला. आता केक आण. ए जा आधी जा केक आण वरतून. ते जा नाही तू केक आण. धरे मम्मी
तू जाय मम्मी मम्मी
जा त्याचा केक घेऊन ये.
फटाके घ्या.
हा नको, स्टार्टच कम झालाय पण ठेवलं.
फटाके काय घ्या पोरग आधी दे ना.
फटाके पण आण.
गाडीच मागून लाव ना. गाडीची मागून फटाके दे.
हा ए तेज केक आण.
फटाके
इथंच कोण लावतो.
गाडीच माग लाव ना.
हा
आमची लाव ना. आम्ही दारात, आम्ही दारात लाव ना.
बर
हा, दोन तिकडे लोक, दोन इथे लोक.
बघा इकडे तेजस आदित्य आणि ते फटाके वाजवायचे तयार करताय. आशिष आपला केकचा फोटो घेतोय आणि केक बघा इथं ठेवलाय. केक बघा मित्रांनो, आपण आपल्या गाडीच्या फोटोचा केक बनवला होता. केक बघा कसा आहे, कमेंट करून तुम्ही नक्की सांगा. आणि आपली माऊ पण कशी दिसते मित्रांनो, कमेंट करून एकदा नक्की सांगा. तर बघा मित्रांनो, केक वगैरे कटिंग करून झालंय. मम्मी बघा केक कट करून देते सगळ्यांना. बाकी बघा केक तर मला पर्सनली खूप आवडला होता. तुम्हाला अजून पण परत एकदा बोलतो कसा वाटला तुम्हाला कमेंट करून नक्की सांगा. बाकी बघा पब्लिक, केक दिसायला पण भारी होता, खायला कसं आहे एक नंबर क्वालिटी केक आहे, पायनॅपल फ्लेवरचा. बघा हात भरलाय केकने. केक खरंच खूप म्हणजे क्वालिटी होता, मला आवडला पण, म्हणजे दिसायला पण भारी होता आणि टेस्टला पण एक नंबर होता.
आमच्या दुकानातला होता.
कोणा दुकानातला होता? आमच्या दुकानात होता.
तुषार भाऊ बघा निघाले त्यांच्या त्यांच्या घरी. चला ओके, बाय बाय. बघा सगळे केक खाऊ राहिले इकडं. यश कुठं चाललं तू? ह्या यशच्या तर तोंडात केक मावा ना. आता काय गाणं लावायचे? अरे तू खाल्ला केक?
खायचं आम्हाला driver.
हा आदित्यने बघा एकदम आदित्यचा तो हा खाल्लाय खाल्लाय, हातावरून कळालंय आदित्यने पण केक खाल्लाय. बघा मित्रांनो, बर्थडे तर सेलिब्रेशन झालाय, पण हे सगळे लहान पोरांच्या वरती गमती झाले. गाडीचे जेवढे सगळे फुगे होते का ते सगळे यांनी फोडून टाकलेत. आता बघा काय येडे चाळे करून राहिले. <laughs> हे बघा काय येडे चाळे चालले त्यांचे. आद्या बघा काय येडे चाळे करून राहिला.
फुटेज ऍड करून दे सगळे.
हा तुला टाकून देतो. तर बघा मित्रांनो, आता बर्थडे वगैरे झालाय. आशिषने त्याचा पॅकअप केलाय.
एकच नंबर झाला बर्थडे.
<laughs> आशिष पण म्हणतो एक नंबर बर्थडे झाला. बाकी बघा त्याचा पॅकअप चालू आहे. तर मित्रांनो, तुम्हाला गाडीचा बर्थडे कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आणि हा vlog म्हणजे माझ्यासाठी खूप स्पेशल होता, कारण माझे एक वर्षाची जी मेहनत होती मित्रांनो, आज खरंच मनापासून वाटतंय की खरंच म्हणजे आपण जे केलेली मेहनत आहे ती खरंच यशस्वी झाली नाही का, खरंच रंगात आली. ते म्हणतात ना रंगलाई, तसंच काहीतरी झालं. तर मित्रांनो, हा vlog मी इथंच एंड करतो. जर तुम्हाला हा vlog आवडला असेल तर या व्हिडिओ लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा. धन्यवाद.